इच्छा असून पण दुर्गासप्तशती पाठ करणं शक्य नाही आहे, मग ताई काय करता येईल की जेणेकरून दुर्गासप्तशती पाठ केल्यासारखं पुण्य मिळेल? तर नवरात्रीमध्ये जमेल तेवढं जास्त वेळ, जमेल त्या दिवशी तुम्हाला सप्तश्लोकी दुर्गा स्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे. कसं काय ही सगळी माहिती मी तुम्हाला देते. हे केवळ एक स्तोत्र जर तुम्ही म्हटलं तर दुर्गासप्तशती पाठ केल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. बघा, नवरात्र सुरू झालंय कालपासूनच आणि बारा ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो. या संपूर्ण नऊ दिवसांमध्ये आपल्या परीने सगळे लोक, स्त्री पुरुष सगळे देवीची उपासना, सेवा, पूजन, नामस्मरण, मंत्रांचे जप करत असतात. आणि <clears throat> हजारो घरांमध्ये यावेळेस कुळाचाराप्रमाणे, कुळधर्माप्रमाणे, रीतिरिवाजाप्रमाणे बरेचसे लोक दुर्गासप्तशती पाठ करत असतात. आणि बघा, फक्त भारतात असं नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा बरेचसे लोक दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात. कारण मला बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहे की ताई आम्ही आउट ऑफ इंडिया राहतो, मग हे कसं करायचं, ते कसं करायचं याबद्दलच्या. तर त्यामुळे भारतातच नाही तर संपूर्ण जगभरामध्ये देवीची उपासना केली जाते, दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात. एवढं महत्त्व या दुर्गा सप्तशती पाठाला आहे. पण काय, आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये किती पण इच्छा असली तरी तितका वेळ देणं शक्य होत नाही. आणि महिलासुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सर्व क्षेत्रामध्ये आपण पुढे जातोय. म्हणजे घरचा रोल तर आपण करतो, प्लस बाहेर आपण जॉब करत असतो, मुलांचं सुद्धा आपण सगळं बघत असतो, आपल्याला मल्टीटास्किंग राहावं लागतं. मग अशा वेळी घरातली कामं, ऑफिस, मुलं, कुटुंब, स्वयंपाक, घरच्या आणि ऑफिसमधल्या जबाबदाऱ्या, यामुळे काय तारेवरची कसरत रोज करावी लागते. आणि मग अशा वेळी आपल्याला दुर्गा खूप वाटतं की करावं, आपण ऐकतो की मी दुर्गा सप्तशतीचा प्ला पाठ करते, हे करते, मग मनामध्ये आपल्याला पण कुठेतरी वाटतं की आपण पण काहीतरी केलं पाहिजे. मग अशा वेळी केवळ पाच मिनिटांमध्ये होणारं हे जर तुम्ही सप्तश्लोकी दुर्गा स्तोत्र म्हटलं तर त्याचं तुम्हाला भरपूर पुण्यफळ मिळेल, खूप त्याचे लाभ प्राप्त होतात. तर हे सप्तश्लोकी स्तोत्र जे आहे दुर्गा स्तोत्र, ते मी तुम्हाला स्क्रीनवर देते, पण स्क्रीनवर कधी कधी ते शब्द जे आहे नीट दिसत नाही, तर खाली बघा डिस्क्रिप्शनच्या इथे व्हिडिओच्या खाली मोरचा ऑप्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये हे व्यवस्थित मिळेल. तर ते तुम्ही मोबाईलमध्ये पण मग तसं करून लि किंवा लिहून तुम्ही ते रोज वाचू शकतात. जमेल तेवढा जास्त वेळेस तुम्ही ते वाचा. तर हा पण एक पर्याय आहे की इच्छा असून पण दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाही तर काय करता येईल. आणि याशिवाय अजून एक म्हणजे नवरात्रीमध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्राचा जर तुम्ही पठण केलं, दररोज पठण केलं तर ते सुद्धा तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. नवरात्रामध्ये केलेले दुर्गा देवीचे जे पूजन असते तर ते सर्वश्रेष्ठ मानले जाते. आपल्याला मोठ्यात मोठ्या अडचणी दुःखांपासून ही जी सेवा आहे नवरात्रीमध्ये केलेली सेवा तर ती वाचवत असते. म्हणून तुम्हाला जमेल तेवढा जास्त वेळ, जमेल तेवढा वेळ, सकाळ दुपार संध्याकाळ कधीही चालेल, पण तुम्ही जो मी तुम्हाला श्लोक सांगितलं, स्तोत्र सांगितलं ते यासोबतच सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला हे जे आहे यूट्यूबवर पण तुम्हाला मिळेल किंवा तुम्ही गुगलला टाकलं सिद्ध कुंजिका स्तोत्र तर ते पण तुम्हाला मिळेल. डिस् डिस्क्रिप्शनमध्ये जर ते दोघं स्तोत्र मागत असेल तर ते दोघं देते, पण पहिले मी तुम्हाला सप्तश्लोकी जे स्तोत्र आहे तर ते तर देणारच आहे. हे मावलं तिथे, कारण तिथे लिमिटेशन असतात, आपण अमुक एक कॅरेक्टरच्या पुढे नाही टाकू शकत. तर तुम्ही गुगलला जर टाकलं सिद्ध कुंजिका स्तोत्र तर ते पण तुम्हाला मिळून जाईल. आणि बघा, काहींनी मला विचारलं की ताई थोडंसं शॉर्टकटमध्ये दुर्गा सप्तशतीचं जे पुस्तक आहे, ग्रंथ आहे, तर त्याच्यातलं काही करता येईल का, म्हणजे फक्त हे वाचलं तर ते वाचलं तर, अशा बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहेत. तर बघा तुम्ही काय करू शकतात, सप्तशती या ग्रंथामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला एक उपाय म्हणून, म्हणजे बघा दुर्गा सप्तशती पूर्ण करायचं करायला जमत नाही तर तुम्ही काय करू शकतात, दुर्गा सप्तशती पाठामध्ये, पुस्तकामध्ये, ग्रंथामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले कवच कवच वाचायचं आहे, त्यानंतर किलक स्तोत्र वाचा वाचायचं आहे, अर्गला स्तोत्र वाचायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. फक्त सिद्धकुंजिका स्तोत्र असं म्हणू नका, यासोबत मी ज्या तुम्हाला सर्वप्रथम कवच, किलक, त्याच्यानंतर अर्गला स्तोत्र आणि त्याच्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र हे जरी तुम्ही रोज म्हटलं तर हे केल्यामुळे संपूर्ण दुर्गा सप्तशती म्हटल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. म्हणजे महादेवांनी, शिवशंकरांनी पार्वती देवीला या उपायाबाबत एकदा सांगितलं होतं, तर त्याच्यामुळे तुम्हाला ही माहिती आहे, हे काही मी माझ्या मनाचं सांगत नाहीये. म्हणून तुम्हाला एकतर वरती मी तुम्हाला जो श्लोक सांगितला तो, आणि यासोबतच तुम्ही कवच, किलक किलक स्तोत्र आणि अर्गला स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायचं आहे. याच्यामुळे सुद्धा तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं पुण्य मिळेल. बघा नवरात्रीमध्ये जर तुम्ही सेवा केल्या ना तर तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा, मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्याचा खूप फायदा होत असतो. आणि नवरात्रीचे हे अतिशय प्रभावी दिवस आहे. सूक्ष्म स्वरूपामध्ये देवी आईचा वास आपल्या घरामध्ये असतो, भरपूर ठिकाणी मंत्र स्तोत्र सगळं काही चाललेलं आहे, तर त्यामुळे देवी खूप जागृत आहे आणि त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. मग आपणच म्हणतो की मी एवढं करते तेवढं करते तरी पण माझ्या बाबतीत तसं काय होतं, तर ह्या काही गोष्टी आपण कंटाळा करतो. आता बघा ह्या गोष्टींना पाच दहा मिनिटंच लागणार आहे. दुर्गा सप्तशती पाठाला तर दीड ते दोन तास लागतात, त्यापेक्षा तुम्ही पाच मिनिटं तर देऊ शकतात. आणि करायचं असेल ना मनापासून माणूस त्यासाठी वेळ काढतोच, आणि नसेल करायचं तर मग आपण काही ना काही कारणं त्यासाठी बरोबर शोधत असतो. म्हणून नक्की सांगितल्याप्रमाणे सेवा करा, छोटी मोठी जेवढे जमतील ते उपाय करा. बघा मंगल कलशाची स्थापना करा, हवन करा, त्याच्यानंतर कुमारिका पूजन करा. या गोष्टी केल्यामुळे ना तुमच्याच आयुष्याचं कल्याण होणार आहे. आपल्या अडचणी, समस्या, जे प्रश्न येतात रोजच्या जीवनामध्ये, तर ते सोडवण्यासाठी तुम्हाला या दिवसांचा फायदा करून घ्यायचा आहे. अतिशय प्रभावी दिवस आहे, त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.